नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बेकायदेशीर बसवलेली खोकी काढण्याची कारवाई दिनांक 14 फेब्रुवारी रोजी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे, अतिक्रमण विभाग यांनी सुरू केले. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवली नव्हती. आज संपत चौक ते अहिल्या नगर बेकायदेशीर बसवलेली 5 खोकी काढण्यात आली. दुकानदार यांना अतिक्रमण करू नये म्हणून सूचना देण्यात आल्या. अद्याप ही बेकायदेशीर खोकी काढण्यात आली नाहीत, ही बाब निदर्शनास येत आहे. यापुढे ही कारवाई अधिक कडक करण्यात येणार आहे, असं उपायुक्त वैभव साबळे यांनी म्हटलंय. 3 शहरातील बेकायदेशीर खोकी काढण्याची मोहीम दिनांक 2 फेब्रुवारीपासून सुरू आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहेत ती देखील यापुढे कारवाईसाठी पात्र राहणार असल्याची माहिती देण्यात आली. जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत कारवाई चालूच राहणार आहे. अतिक्रमण कारवाई करताना अतिक्रमण विभागाकडील अधिकारी कर्मचाऱ्यांनी खोकी अधिकृत असल्याबाबतची कागदपत्रांची मागणी केल्यास सत्वर देऊन सहकार्य करावं. बेकायदेशीर खोकी काढण्याची कारवाई अधिक वेगानं होणार असल्यानं या कामी कागदपत्र मागणीकरता सादर करणं आवश्यक असल्याचं आवाहन करण्यात आलंय.